करणार आहोत. 5 षटकांची मॅच आहे आणि योगेश दादांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. असं विकी स्पोर्ट्स खारकोपर यांची स्पर्धा पाहता आणि विकी यांचे छोटे भाऊ आहेत आणि त्यांच्याच नावाची स्पर्धा आपण अनुभवताय. योगेश दादा, आपण आपलं महत्वाचं योगदान या स्पर्धेमध्ये देतात, त्याबद्दल आपलं विशेष सहर्ष स्वागत. आयोजकांच्या वतीनं आम्ही आज सन्मान करतोय. विकी स्पोर्ट्स खारकोपर आयोजित रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष चषक 2025 ही स्पर्धा आपण अनुभवताय. दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातील ही दुसरी मॅच. शिवशक्ती धाकटीजुई संघ प्रथमतः बॅटिंग करताना पाहायला मिळाला. 30 बॉल मध्ये 55 काढल्यात आणि 56 धाव संख्येचं आव्हान आता त्यांना रोखायचं आहे. मिलिंद ठाकूर यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण सनी दादांचा सन्मान करूया. मंचावरील प्रमुख पाहुणे आहेत आणि सनीदादांचा सन्मान या ठिकाणी आपण मंचावरून करतो. आपलं देखील विशेष सहर्ष स्वागत. या स्पर्धेमध्ये आपण उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेची शोभा द्विगुणित केलीत, त्याबद्दल आपला आम्ही आभार व्यक्त करतो. सामन्याला करूया सुरुवात. मंगेश स्पोर्ट्स खारकोपर संघाचे सलामीचे खेळाडू आलेत. विशेष कौतुक करूया मॅच मध्ये सूरज घरतचं, ज्यानं कमालीची बॅटिंग केली आणि जवळजवळ सूरजच्या बॅटमधून आल्या 13 बॉल मध्ये 35 धावा. मयूरनं 8 बॉल मध्ये 16 काढल्या, परंतु कौशलच्या बॅटिंगचा विचार केला तर 8 बॉल मध्ये फक्त 2 काढल्यात. कुठेतरी 8 धावा 8 बॉल मध्ये त्या आणखीन 10-12 बनल्या असत्या तर एक आणखीन मोठा स्कोर पाहायला मिळाला असता. परंतु चला, क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नाहीये.